राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी पांढऱ्या शुभ्र जिभेवर विरघळतील खुसखुशीत अशा नारळाच्या वड्या पाहणार आहोत. ही वडी एकदा करून ठेवली तर 15 दिवस सहज टिकते. पण बऱ्याच जणांच्या कंप्लेंट असतात की वडीचं मिश्रण मऊ होते आणि वडी सेट होत नाही, ती उचलता येत नाही किंवा मिश्रण कोरडं होतं आणि वडी सेट करता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिश्रण कोरडं झालं किंवा वडी बिघडली तर प्रत्यक्ष कृती करून ती कशी ठीक करावी हे मी आपल्याला दाखवणार आहे. नारळाच्या वड्या करण्यासाठी एक नारळ फोडून घ्यायचा आहे. नंतर पाठीचा काळा भाग खरबडून छोटे छोटे काप करायचे. नारळाचा पाठीचा भाग काढल्यामुळे वडी पांढरी शुभ्र होते. आता हे नारळाचे काप मिक्सरच्या भांड्यात घेऊ व पाणी न घालता बारीक फिरवून घेऊ किंवा नारळ खोवून घेतलं तरी चालेल. तर इथे नारळ वाटून घेतलं आहे. नारळ जर बारीक वाटल्या गेलं तर वडीचं मिश्रण पटकन बांधून येतं आणि वडी चांगली तयार होते. आता हे बारीक केलेलं नारळ एका भांड्याने मोजून घेऊ. तर तयार मिश्रण 1 कप भरलं आहे. तर 1 कप वाटलेल्या नारळासाठी आपल्याला पाऊण कपापेक्षा किंचित थोडीशी जास्त साखर घ्यायची आहे. हे प्रमाण नारळाच्या वडींसाठी एकदम परफेक्ट आहे. वडी करण्यापूर्वी थोडी पूर्वतयारीमध्ये ज्या ताटात आपल्याला वडी थापायची आहे त्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालून ते ताटाला लावून घ्यायचं आणि हे ताट साईडला ठेवू. आता वड्या करण्यासाठी जाड बुडाची कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये साधारण पोहे खायचे 2 चमचे साजूक तूप घालू. तूप गरम झालं की बारीक केलेलं नारळ घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि सतत चाळ देत 2 मिनटं नारळ परतून घेऊ. साधारण 2 मिनटं झालेले आहे. यानंतर यामध्ये साखर घालू. साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम करू आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. बरोबर 2 मिनिटात साखर विरघळली आहे. साखरेला पाणी सुटलं, त्यामुळे मिश्रण ओलसर झालं आहे. आता मीडियम फ्लेमवर मिश्रण तोपर्यंत परतू जोपर्यंत मिश्रणाला कोरडेपणा येत नाही. पण आता हे ओळखायचं कसं ते पण मी आपल्याला सांगणार आहे. साधारण 6 ते 7 मिनटं परतून घेतलं आहे. मिश्रण थोडं कोरडं झालं आहे आणि मिश्रण सैल असलं तर चाळ भरभर देता येतं. थोडंसं कोरडं झालं की चाळ देताना थोडंसं जड जातं. आता बघू वड्यांसाठी मिश्रण परफेक्ट आहे का. तर प्लेटमध्ये मिश्रण घेऊ आणि मिश्रणाची गोळी करायची आहे. ही प्रोसेस करताना आपल्याला गॅस बंद ठेवायचा. मिश्रण आपल्याला थोडंसं गार करायचं आणि गोळी करायची. जर मिश्रण हाताला न चिटकता व्यवस्थित गोळी तयार होते याचा अर्थ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पण मिश्रण थोडंसं मला ओलसर वाटतंय. वडी जर मऊ हवी असेल तर ह्या स्टेजला आपण वड्या करू शकतो. पण आपल्याला वडी थोडी कडक हवी असेल तर मिश्रण आपण थोडंसं अजून परतून घेऊ आणि आपल्याला नेहमी गॅस बंद करूनच आपल्याला चेक करायचं आहे. हाताला मिश्रण चिटकत नाही आहे, प्रेस केल्यावर ओलसर पण जाणवत नाही आहे, तर मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. गॅस ऑन करून अर्धा ते पाऊण मिनटं मिश्रण पुन्हा परतून घेऊ. गॅस बंद करू. अर्धा चमचा वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मध्ये फोन आला, 2-3 मिनटं मी फोनवर बोलले. मिश्रण गरम कढईतच होते, तरीसुद्धा आपण चेक करू याच्या वड्या तयार होतात ते किंवा नाही. तयार मिश्रण आपण ज्या ताटाला तूप लावलेलं आहे त्यामध्ये घालू. आपल्याला ही सगळी प्रोसेस लवकर लवकर करायची आहे.
इथे मी एका वाटीला तूप लावून घेतलेलं आहे आणि वाटीच्या मदतीने आपण पटपट पटपट अशा प्रकारे वड्या थापून घेऊ. आता तुम्हाला किती जाड किती बारीक हवं आहे त्यानुसार तुम्ही वड्या थापाव्या.
तर इथे तुम्ही बघू शकतात मिश्रण कोरडं झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित वडी थापता येत नाही आहे. मिश्रण खूपच कोरडं झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस काय ते आपण पाहूया, याला कसं दुरुस्त करायचं. कोरडं झालेल्या मिश्रणमध्ये आपण पोहे खायचे 3 ते 4 चमचे यामध्ये दूध घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दूध आपल्याला खूप जास्त नाही घालायचं, दूध जर जास्त झालं तर आपल्याला पुन्हा शिजवायला वेळ जास्त लागेल.
गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची. बघा, दूध घातल्यामुळे काय झालं, मिश्रण पुन्हा सैल झालेलं आहे, पण आता चूक होता बिलकुल कामा नाही.
आणि सेम मेथडने पुन्हा चेक करून घेऊ. आता हे तर झालं मिश्रण कोरडं झालं तर काय करायचं, पण एखाद्या वेळेस मिश्रण थोडंसं ओलसर राहिलं तर त्यामुळे सुद्धा वड्या व्यवस्थित येत नाही. अशा वेळेस ते पुन्हा एकत्र करायचं आणि कढईमध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं.
तर हे बघा, साधारण अशा प्रकारे आता हा गोळा बनायला स्टार्ट झालेला आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करू आणि पुन्हा व्यवस्थित आपण अशा प्रकारे चाळ देऊन व्यवस्थित एकत्र करून घेऊ.
आता हे गरम मिश्रण तूप लावलेल्या ताटात घालू आणि थापून घेऊ. हे मिश्रण गरम असताना थापायला घ्या, म्हणजे व्यवस्थित थापता येते. खूप थंड झाल्यानंतर मिश्रण थापता येणार नाही. मिश्रण ताटात काढलंय, सपाट तळाच्या वाटीला तूप लावून आपल्याला हव्या तेवढ्या जाडीची वडी थापून घ्यायची आहे. हे मिश्रण गरम असताना मऊ असतं, तर यावेळीस यावरती पिस्ता बदामचे काप घालू शकतात. मी इथे फक्त पिस्त्याचे काप घातले आहे. आता 10 मिनिटांनंतर ही वडी कोमट झाली की आपण वड्या पाडून घेऊ. वडी खूप गरम असताना कापायची नाही किंवा खूप थंड झाल्यानंतरही कापायची नाही. जर खूप गरम असताना कापायला घेतली तर नीट कापल्या जाणार नाही आणि थंड असताना कापल्या गेले तर ती कडक होते आणि कापता येत नाही. तर हव्या त्या आकाराच्या आपण वडी कट करून घेणार आहोत. तर इथे सगळ्या वड्या कापून घेतल्या आहे. आता अर्धा तासासाठी आपण हे असंच राहू देऊ. अर्ध्या तासानंतर पाहू, वडी छान सेट झाली आहे. वडी काढण्यापूर्वी उलताण्याच्या मदतीने आपण काप देऊन द्यायचे, म्हणजे वडी पटकन निघून येते. तर खूप सुंदर वडी तयार झाली आहे. जास्त मऊ ओलसर नाही किंवा खूप जास्त कडक नाही. तर सगळ्या वड्या काढून घेऊया. तर अशा पद्धतीने पांढऱ्या शुभ्र नारळाच्या वड्या तयार झाल्या आहे. तर नारळी पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या नारळाच्या वड्या बनून तयार आहे. या वड्या उपवासाला पण चालतात. तुम्ही नक्की अशा प्रकारे वड्या ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.